मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की गौराईसाठी आपण पावलं कशी बनवायची याचा व्हिडिओ सांगा. तर आज आपण Gaurai chi paval कशी बनवायची हे बघणार आहोत. तर माझ्या हाती तुम्हाला ट्रान्सपरंटसारखं काहीतरी दिसत आहे. हे ट्रान्सपरंट रेक्झिन आहे, शॉपमध्ये इझिली मिळून जातं. याची एक साईड प्लेन असते, एक साईड रफ असते. तर आपल्याला प्लेन साईडने चिपकवायचं आहे, रफ साईड ही खाली टाकण्यासाठी आहे. आणि मेजरमेंट करण्यासाठी आपल्याला लागतो एक मेजरमेंट टेप, ज्याच्या मदतीने आपण त्याचं मेजरमेंट काढू शकतो. त्यानंतर जसं की गौराईची पावलं ही दोन प्रकारची असतात. एक त्याची मॅट असते, जसं की तुम्ही माझ्या हाती बघू शकता. तर मी काय केलेलं आहे, सर्वात आधी आम्ही ती याच्यावर बॉर्डर आखून घेतली आणि मग त्यावर उभं राहून आपल्या पायाचं माप मेजरमेंट काढलं आणि त्यानंतर याची फोल्डिंग केली व्यवस्थित दोन भागामध्ये. तर पहिलं पाऊल काढण्याआधी तुम्ही काय करायचं, जेवढ्या बाय जेवढ्याचं पाहिजे ते आखून त्याचा मध्य काढायचा आणि मग स्वस्तिक मधातून आली पाहिजे, अर्धी इकडे आणि अर्धी तिकडे, म्हणजे एक पाऊल इकडचं आणि एक पाऊल इकडचं हे व्यवस्थित बसणार तुमचं, नाहीतर मेजरमेंट चुकून जाईल. तर स्वस्तिक ही बरोबर मधोमध आलेली आहे आणि नंतर उभं राहून मग मी तिथे पायाचा आकार काढला. आता हा पायाचा आकार दुसऱ्या बाजूने उमटवायचा आहे, तर दुसरा पाय घेऊन उभं राहण्याची गरज नाही आहे आपल्याला. याला फोल्डिंग केलं, त्यानंतर व्यवस्थित फेस टू फेस बसून घ्यायचं आणि मार्कर पेनने त्याला उमटवून घ्यायचं. तुम्ही बॅक साईडने जरी मार्कर पेनने उमटवलं तरी ते फ्रंट साईजला येतं, त्यामुळे आपण कुठून उमटवतो याला काही प्रॉब्लेम नाही की सारख्याच बाजूने यायला हवं. तर थोडं शार्पली छान असं आपण त्याच्यावर ते उमटून घेऊ. त्याची पायाची बोटं वगैरे मी हातानं केलेली आहे, फक्त पायाचा जो साचा आहे तो हलक्या हाताने मी पाय ठेवून काढला होता, नंतर त्याला फिनिशिंग दिली, प्रॉपर त्याचं एक पायाचं माप आलं आणि त्यानंतर मग मी हाताने बोटं वगैरे त्याच्या पायातली चूल वगैरे काढली आणि मग आपल्याला ही बोटंसुद्धा, ही बोटं पायाला चिपकलेली नसतात, ही थोड्या अंतरावर गोल राऊंडमध्ये असतात. तर आपण याला गोलमध्ये असं छान उमटवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला याच्यावर जसं की याची पावलं सिंगलसुद्धा असतात आणि अशी मॅटसुद्धा असते. तर आपल्याला आपलं काय जे काही करायचं आहे ना ते आपण करू शकतो. तुम्ही याच पावलाच्या मदतीने पुन्हा दुसरं ट्रान्सपरंट रेक्झिनवर ठेवू शकता. याच्यावर कॅनव्हासचा वापर करू नका, कॅनव्हास पाण्याने खराब होतो. रेक्झिन यूज केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आता इथे तुम्हाला जर थोडं काही युनिक करायचं असेल, जसं की आपण हे पायाची बोटं आणि पाय दोन्ही डुप्लिकेट केले, म्हणजे याच्यावरून याला कॉपी पेस्ट केलं, तर प्रत्येकाच्या थोडं थोडं अंतर ठेवलं आणि छान असं आपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला वुलनने वर्क करायचं आहे, तर आपण वुलनने वर्क करणे चालू करून देऊ.
अरे आपण मेजरमेंट राहिलं तर मेजरमेंट घेतलेलं आहे मी एकूण 13 ते 13.5 आणि उभं घेतलेलं आहे 12 म्हणजे 1 फीट. तर ते होतं 1.5 बाय 1चं, पण 1.5 खूप पायात गॅप खूप होत होती म्हणून मी ती गॅप कमी करण्यासाठी थोडं कमी घेतलं. तुम्ही त्याच्यात गॅपसुद्धा वाढवू शकता. आणि अर्ध्या इंचाची बॉर्डर काढलेली आहे. तर काम स्टार्ट करण्याआधी बॉर्डर घ्यायची आणि नंतर दोन भागात त्याला फोल्ड करायचं, मध्य काढायचा, नंतर पावलाचं मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे आपल्या लक्षात येईल की बॉर्डर वगैरे कसं घेतलं. आता आपण उलनचं वर्क करणार आहोत तर आपल्याला ग्लूगन वापरायची आहे, पण ग्लूगनना याचं टोक कधीच आपल्या रेक्झिनला नाही टेकवायचं किंवा घासायचं नाही. हलकंसं प्रेशर दिलं त्याच्या खटक्याला आपण की ते थोडं बाहेर निघायला लागतं, तर ते दुरून टाकायचं. जर तुम्ही जवळून घेतलं तर तुम्हाला प्रॉब्लेम जाणार, तिथे छिद्र वगैरे पडू शकतं किंवा खराब होऊ शकतं. तर दुरून छान अशी लाईन टाकायची प्रॉपर छान फिनिशिंगमध्ये. त्यानंतर जी उलन आहे त्या उलनला स्टार्ट करायचं. उलनला कितीही कट केलं तर ओळखू येत नाही की याचे तुकडे केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला जर कधी प्रॉब्लेम गेला करताना तर तुम्ही याला कटसुद्धा करू शकता. तर याला आता छान असं चिपकवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला, मी पुन्हा एकदा रिपीट करते, कधी गन त्याला चिपकवू नका, दुरून प्रॉपर त्याची छान रेष पडू द्या, म्हणजे तुमचं काम छान होणार आणि फिनिशिंगमध्ये येणार. घासल्याने खूप खराब दिसतं ते आणि ग्लूसुद्धा रिटर्नमध्ये यायला लागतो. आणि ग्लूगन ही गरम असली तरच वर्किंग छान होणार तुमचं. गन ही कधीही 100 वोल्टच्या वरती असावी, 16, 18, 60, 80 काही कामाची नाही आहे, कारण ती स्लो वर्क करतं आणि त्याचा ग्लू लवकर थंड होतो. माझी 220 वोल्टची आहे, तुम्ही 60-80ची न वापरता 100च्या वरती घ्या, 100 घेतली तरी चालते. अशा पद्धतीने आपण पाऊल पूर्ण भरून घेतलेला आहे. आता आपल्याला बोटं करायची आहे, तर बोटाला पुन्हा आपल्याला गोल राऊंडमध्ये लावावं लागेल आणि पुन्हा तीच उलन आपण गोलाकारामध्ये लावून घेऊ. पण प्रत्येक बोट लावताना त्यामध्ये किंचित गॅप असावी, जेणेकरून एक उलनचा घेर त्याच्या मधातून निघेल एवढी तरी ती असावी. म्हणजे आपल्याला कधी बॅकग्राऊंड वर्क करायचं असेल तेव्हा ते पाऊल ओळखू येतं, नाहीतर ते ओळखू येत नाही. तर बोटं करतानाच ती शार्पली काम करायचं आहे आणि छान अशी चिपकवून घ्यायची आहे गोल गोल राऊंडमध्ये. जर तुमचा राऊंड त्याच्यावर जात असेल तर थोडं बोटाने तेव्हा सरकून घ्यायचं. थोडे थोडे बोटं लावताना इकडं आले काही प्रॉब्लेम जात नाही, ते दिसताना प्रॉपर तशीच दिसतात जशी आपल्याला हवी आहे. थोडं होत असतं कारण उलन राहते गुच्छेदार आणि बोटांची जी गॅप असते ती भरून जाते त्यानेच लावता लावता, तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. आपण आपल्या मनाने मग थोडं इकडे इकडे सरकून घ्यायचं त्यावरून.
तर अशा पद्धतीने आपली बोटं झालेली आहे. आता काही कस्टमर काय करतात की ते याला स्वस्तिक पण अशीच भरायची आहे, कात्रीने याला कट करायचं असेल तर काय करायचं, याच्या थोडं साईडने आपल्याला अशी डिझाईन काढायची, म्हणजे थोडं जागा घेऊन करायचं आहे, म्हणजे याला कट करायचं आहे. आणि तुम्ही याला येलो कलरची बॉर्डरसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर हे आपल्याला कट करून लक्ष्मीची सिंगल पावलं रेडी. जर तुम्हाला याच्यात पूर्ण प्रॉपर बनवायचं आहे तर रेड कलरची बॉर्डर, आतमध्ये कुठलाही सायलेंट कलर जसा बदामी, व्हाईट, येलो हा यूज करू शकता. सिंगल पावलामध्ये सुद्धा आपण अशी येलो कलरची बॉर्डर देऊ शकतो. त्यानंतर तुम्ही सिंगल सिंगल पावलंसुद्धा इथे कट करू शकता आणि तुम्हाला अशी मॅट बनवायची आहे तर मॅटसुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपलं सिंगल पाऊलसुद्धा रेडी होतं आणि दोन पावलंसुद्धा. आणि स्वस्तिक पण रेडच घ्यायची, म्हणजे कसं उठून दिसायला हवं ते. तर अशा पद्धतीने आपली लक्ष्मीची पावलं रेडी आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.